किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे सुकटीचा रसा. इथे तेल टाकलेलं आहे 1 चमचा, 2 ते 3 कांदा टाकायचं. इथे कढीपत्ता टाकायचा. तेलावर परतून घ्यायचं. इथे कांदा बघा गोल्डन झालेला आहे. इथे टोमॅटो टाकायचं, 1 ते 2 टोमॅटो आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. टोमॅटोवर मीठ टाकल्यावर सॉफ्ट होतो टोमॅटो. तेलावर परतून घ्यायचा टोमॅटो. बघा असा मीठ टाकल्यानंतर एकदम सॉफ्ट होतो. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार. इथे पूर्णपणे टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. इथे अद्रक आणि लसणीची पेस्ट आहे, 2 चमचा टाकायची. इथे पूर्णपणे टोमॅटो सॉफ्ट झाला आहे. इथे बघा ही सुकट आहे, हिला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुतली, साफ करून घेतली आणि त्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचा आणि असे याला तेलावर परतायचं, म्हणजे असा उग्रस वास वगैरे काही येत नाही. इथे तेलावर परतून झालेली आहे सुकट. धना पावडर टाकायची अर्धी चमचा. ही घरचा मसाला आहे अर्धी चमचा. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे अर्धी चमचा आणि हल्दी पावडर अर्धी चमचा.
पूर्णपणे मसाले पण तेलावर परतून घ्यायचा. खूप छान अशी सुकट होते आणि टेस्ट पण एक नंबर लागतो. तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं असलं तर पाणी टाकायचं, नाहीतर सुकी बनवायची तर अशीच तेलावर परतून घ्यायचं. गॅस स्लो केला ना बरोबर ही सुकट छान शिजते. इथे पाणी टाकायचं. इथे बघा मी चिंच पाण्यामध्ये ठेवलेली. इथे बघा मी अर्धा ग्लास असं पाणी टाकलेलं आहे आणि स्लो गॅस करायचा आणि एक 10 मिनटं आहे ना शिजवून घ्यायचं. 10 मिनटं झालेली आहे बघा, छान असा कलर. इथे पूर्णपणे गॅस बंद करायचं, कोथिंबीर टाकायची आणि छान असा इथे रस्सा झालेला आहे. भाकरी खा, भाताबरोबर खा किंवा बाजरीची भाकरी याच्याजवळ एक नंबर लागते. पूर्णपणे सुकटीच्या व्हिडिओचा रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.